संविधान चांगलं आहे, पण संविधान राबवणारे जर खराब असतील तर ते संविधानाचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही, ते संविधान लोकांच्या उपयोगी येणार नाही. त्या वेळेला केलेलं त्यांचं घोषवाक्य, घोषणा, त्या वेळेला दिलेला त्यांनी संदेश आज तंतोतंत खरा ठरत आहे. तर बाबासाहेब हे बॉर्डरलेस आहे. महाराष्ट्र, देश, विदेश या संपूर्ण ह्याच्यामध्ये बाबासाहेब गेलेले आहेत आणि आज प्रतिमा आहे ती जागतिक पातळीवरची ग्लोबल प्रतिमा बाबासाहेबांची निर्माण झाली. बाबासाहेबांनी ही प्रतिमा बौद्धमय या देशाची करून ठेवलेली आहे. हे चित्र संपूर्ण देशाभरामध्ये आहे की आंबेडकरवादी या अशा व्यवस्थेला विरोध करतायत मनुवादी, कारण ते बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, संविधानवादी आहेत आणि मग ते बघत नाही की आम्ही संख्येने किती आहोत, परंतु भिडण्याची ते प्रक्रिया, भिडण्याची प्रयत्न ते लोक करतात. कारण हे भीमा कोरेगावचे अनुयायी, त्या भीमा कोरेगावची अवलाद आहे. की मनुस्मृतीमध्ये महिलांना काय स्थान होतं आणि आज काय आहे, कोणामुळे मिळालेलं आहे, संविधानामुळे मिळालेलं आहे. वाचन संस्कृती आज कमी होत चाललेली, परंतु त्याच्या विरुद्ध चित्र हे आंबेडकरी अनुयायांचं आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणाऱ्यांचं आहे, बहुजन महापुरुषांना मानणाऱ्या लोकांचं आहे की ते पुस्तकांच्या वाचन संस्कृती आज त्यांनी जपलेली.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाणदिन आणि त्या निमित्तानं महामानवाला, उद्धारकर्त्याला अभिवादन करण्यासाठी रायगड, कोकणासह राज्य, देश आणि जगभरातील अनुयायी, आंबेडकरी विचारांचे पाईक, धम्म अनुयायी मोठ्या संख्येनं Chaityabhoomi दादर या ठिकाणी येतात आणि चैत्यभूमीमध्ये जाऊन नतमस्तक होतात आणि महामानवाला अभिवादन करतात. आज जर आपण बघितलं तर 4, 5 आणि 6 असा जगातला एकमेव महामानव आहे की त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायी या ठिकाणी कुणालाही आमंत्रण न देता, निमंत्रण न देता ते त्यांची पावलं जी आहेत ते स्वयंस्फूर्तीने चैत्यभूमीकडे वळतात. आज आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, काय सांगाल, महापरिनिर्वाणदिन आहे, दरवर्षी जो आहे लाखोचा जनसमुदाय, लाखोच्या पटीनं वाढ होत असते, कशा पद्धतीचं नियोजन आहे? भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आणि एकूणच मुंबईच्या महानगरपालिकेचं प्रशासन असेल, कशा पद्धतीची तयारी आहे? ज्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं अनुयायी या ठिकाणी येतात त्यांची व्यवस्था कशी केलेली आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरना 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो. वर्षानुवर्षे ही संख्या वाढत चालली. जवळजवळ 10 एक लाख लोक या 4 दिवसामध्ये बाबासाहेबांना अभिवादन करून आपापल्या गावी निघून जात आहेत. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे की बाबासाहेबांना अभिवादन करतात, शांततेत येतात आणि शांततेत निघून जातात. हा इतरांसाठी देखील मी समजतो चांगल्यापैकी आदर्श आहे. त्या लोकांना कळलेलं आहे की बाबासाहेबांच्यामुळे आपलं जीवन हे सुखमय झालेलं आहे. बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे आपण काहीतरी बाबासाहेबांचे लागतो, म्हणून या मोठ्या संख्येने लोक आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. हे एका समाजाची वगैरे काही एका जाती धर्मापुरती मर्यादित नाही, हे कुठल्या रिजनमधली काही मर्यादित नाही, तर बाबासाहेब हे बॉर्डरलेस आहे. महाराष्ट्र, देश, विदेश या संपूर्ण ह्याच्यामध्ये बाबासाहेब गेलेले आहेत आणि या प्रतिमा आहे ती जागतिक पातळीवरची ग्लोबल प्रतिमा बाबासाहेबांची निर्माण झाली आहे. कारण बाबासाहेबांचे विचार आहेत, बाबासाहेबांनी केलेलं कार्य आहे दलितांसाठी, वंचितांसाठी, शेड्यूल कास्टसाठी आणि संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारतीयांसाठी केलेलं काम. आज शिक्षणाचा प्रसार झाल्यामुळे लोक वाचू लागली आणि त्यांना कळू लागले की बाबासाहेबांमुळे हे सगळं आपलं घडलेलं आहे. मग त्याच्यासाठी समाजाचे प्रश्न असतील, त्यांचे स्वतःच्या काही समस्या असतील, या सर्वांची उत्तरं बाबासाहेबांच्या लिटरेचरमध्ये, बाबासाहेबांच्या विचारामध्ये मिळून जात. म्हणून आज येणारा अनुयायी आहे हा मायनॉरिटीचा जास्त आहे. जे सुशिक्षित आहेत, जनरल कॅटेगरीतले आहेत, त्यांना पण कळतं की ह्या महामानवामुळे आज देश एकत्र आहे, देशाची वाटचाल बरोबर चाललेली आहे. परंतु दुर्दैवाने ती राज्यघटना राबवायला पाहिजे होती ती राबवली जात नाही केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून. हे दुर्दैव आहे. म्हणून ही बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी, काही मागण्यासाठी नाही, तर नतमस्तक होऊन बाबा आपण ह्या कृतज्ञमधून बाहेर पडावं म्हणून दरवर्षी हा लाखोचा जनसमुदाय देशभरावरून येतो, नतमस्तक होतो. ज्या ज्या ह्याच्याने येतो, श्रद्धेने येतो, त्याच श्रद्धेबरोबर विचार वगैरे बाबासाहेब विचार, श्रद्धा, ऊर्जा घेऊन इथून निघून जातो.
सर, 26 नोव्हेंबर रोजी आपण जर बघितलं तर खूप मोठा असा संविधान गौरव दिन त्या ठिकाणी आपण साजरा केला. देशभरातून अनुयायी त्या ठिकाणी आले होते आणि मोठी गर्दी होती. मुंबईत देखील चक्काजाम झाली होती. संविधान गौरव दिन करत असताना काही ठळक मुद्दे आपण देखील मांडलेत आणि बाळासाहेबांनी देखील त्या ठिकाणी मांडले की संविधान धोक्यात आहे, काही आव्हानात्मक परिस्थिती आहे. RSSवर आपण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जोरदार टीकास्त्र देखील सोडलेलं आहे. काय नेमकी परिस्थिती आहे? आंबेडकरवाद आहे किंवा मनुवाद आहे, काय हा नेमका संघर्ष आहे, आपण अधिक सांगू शकाल?
आज देशभराचं जर चित्र बघितलं, मनुवादी व्यवस्थेला, फंडामेंटल संस्थेला, या धार्मिकतेला सरकारच्या माध्यमातून जे करण्यात आलेलं आहे, या सगळ्याला जर कोण विरोध करत असेल तर ते आंबेडकरवादी. महाराष्ट्रातच नाही तर पुऱ्या देशाभरामध्ये हा संपूर्ण चित्र दिसत आहे. म्हणून त्यांच्या कालच्या सभेमध्ये मी 25 नोव्हेंबरच्या सभेमध्ये, संविधान के सन्मान मेच्या सभेमध्ये मी बोललो. हे चित्र संपूर्ण देशाभरामध्ये आहे की आंबेडकरवादी या अशा व्यवस्थेला विरोध करतायत मनुवादी, कारण ते बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, संविधानवादी आहेत. आणि मग ते बघत नाही की आम्ही संख्येने किती आहोत, परंतु भिडण्याची ते प्रक्रिया, भिडण्याची प्रयत्न ते लोक करतात. कारण हे भीमा कोरेगावचे अनुयायी, त्या भीमा कोरेगावची अवलाद आहे असा मी काहीतरी शब्द यूज केला होता. हे देशभराचं चित्र आहे की आंबेडकरवादी आज रस्त्यावरती लढतायत, व्यवस्थेच्या विरुद्ध लढतायत. त्यांना कळून चुकलेलं आहे की ही व्यवस्था उलटल्याशिवाय आपल्याला जे संविधानाने हक्काने अधिकार दिलेले आहेत ते आपले शाबूत राहणार नाही. म्हणून हा कॅनव्हास आपल्याला मोठा वाढवावा लागेल. याच्यामध्ये आपल्याला आदिवासी घ्यावे लागतील, ओबीसी घ्यावे लागतील, महिलांना घ्यावं लागेल. बाबा, सरळ सरळ आज मनुस्मृतीबद्दल बोललं जात आहे, त्या महिलांना सांगावं लागेल बा त्यांचा पूर्व इतिहास की मनुस्मृतीमध्ये महिलांना काय स्थान होतं आणि आज काय आहे, कोणामुळे मिळालेलं आहे, संविधानामुळे मिळालेलं आहे, हे सगळं सांगावं लागेल.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, वाचाल तर वाचाल. Chaityabhumi असेल, दीक्षाभूमी असेल किंवा शौर्यभूमी भीमा कोरेगाव असेल, या ठिकाणचा असा विश्व रेकॉर्ड या ठिकाणी रचला जातो की सर्वात जास्त जे ग्रंथ आहेत, जे बाबासाहेबांनी सांगितलेली शिकवण आहे, त्याचं अनुकरण खऱ्या अर्थानं अनुयायी, आंबेडकरी अनुयायी, धम्म अनुयायी या ठिकाणी करताना दिसत आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर आपण दरवर्षीच्या मुलाखतीमध्ये देखील सांगता की वाचन शैली जी आहे किंवा वाचन संस्कृती आहे ती खऱ्या अर्थानं जर या जगामध्ये कुठला अनुयायी रुजवत असेल खऱ्या अर्थानं आणि तो अनुकरण करत असेल महामानवाचे विचार, बहुजन महापुरुषांचे विचार, तर तो आंबेडकरी अनुयायी आहे, त्याचा नंबर 1 लागतो. या वर्षी कशा पद्धतीने पुस्तकांचे स्टॉल आहेत आणि काय जनतेला आव्हान असणार आहे? दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील सर्व ग्रंथ विक्रीचे विक्रम मोडले जातील, कसा विश्वास आहे आपल्याला?
वाचन संस्कृती आज कमी होत चाललेली, असे बॉम्ब सगळ्याच ठिकाणी होत आहे. लोक आज जास्त करून बघण्यावरती आणि ऐकण्यावरती जास्त भर देत आहेत किंवा त्यांचा ओढा त्या बाजूने, म्हणून प्रकाशन, पुस्तकाचे प्रकाशन करणारे आहेत, पुस्तक निर्मितीचे साहित्य असेल, ते सगळे म्हणतायत की पुस्तकाचा खप आज कमी होत चाललेला. परंतु त्याच्या विरुद्ध चित्र हे आंबेडकरी अनुयायांचं आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणाऱ्यांचं आहे, बहुजन महापुरुषांना मानणाऱ्या लोकांचं आहे की ते पुस्तकांचे वाचन संस्कृती आज त्यांनी जपलेली. ह्याचे रेकॉर्ड्स आहेत. चैत्यभूमीमध्ये, Chaityabhumi म्हणजे शिवाजी पार्कच्या मैदानामधून जे बुक स्टॉल आहे त्याची विक्री काही करोडोमध्ये असते.
दीक्षाभूमी,
दीक्षाभूमीवरती देखील तीच परिस्थिती आहे. दीक्षाभूमीवरती जेव्हा धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी कार्यक्रम होतो, 14 एप्रिलचा कार्यक्रम होतो, त्यावेळेला देखील पुस्तकांची विक्री काही करोडोमध्ये होत असते. आणि ह्या दर्शवतंय, हे सगळं दर्शवतंय की आंबेडकर समाजामध्ये पुस्तक विक्री, पुस्तक विकत घेण्याचं प्रमाण, ते वाचण्याचं प्रमाण हे जास्त आहे, हे दर्शवतं.
सर, अनुयायी जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. मूर्तीपूजा यापेक्षा जे बाबासाहेबांबद्दल जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी राज्य देशभराच्या कानाकोपऱ्यातून, जगभरातून या ठिकाणी येतात. अनुयायांना आपलं काय आव्हान असणार आहे? ही मोमेंट आहे जी बाबासाहेबांनी जी दिलेली चळवळीची, क्रांतीची जी मोमेंट आहे, विचारधारा आहे, ती भविष्यात अधिक गतीनं करण्यासाठी, पुढे नेण्यासाठी एक आपण भारतीय बौद्ध महासभा, बाबासाहेब म्हणायचे की हा संपूर्ण देश आहे, मला बौद्धमय करायचा आहे, जा घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आपल्याला शासनकर्ती जमात व्हायचंय. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तो अनुकरण करण्यामध्ये आपण कुठे कमी पडलोय का? आज 69वा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आपण साजरा करत असताना, अभिवादन करत असताना आपण कुठे कमी पडलोय? अनुयायांना आपलं आव्हान काय असणार आहे? कशा पद्धतीनं ताकदीनं ह्या चळवळीला ऊर्जित अवस्था देता येईल सर?
एक आहे, तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो म्हणजे बाबासाहेबांनी जी घोषणा केली होती बौद्धमय भारताची, त्याचा मिसकन्सेप्ट तुम्ही लोकांनी सगळ्यांनी केलेलं आहे असं मला तरी वाटतं. बाबासाहेब हे बौद्धिसत्व आहे आणि बौद्धिसत्व जेव्हा घोषणा करतो ते कंप्लीट करून जातो. बाबासाहेबांनी देशाची छबीच ही बौद्धमय करून ठेवलेली आहे. जे रिफ्लेक्शन जाते संविधानाच्या माध्यमातून, ज्या ज्या बाबासाहेबांनी इतिहास घडवलेला आहे हा बौद्धमयचा इतिहास आहे. त्याची अनेक उदाहरणं बाबासाहेबांची आहेत, ती आपण जाणून घेणं गरजेचं झालं. तिरंगा आहे, त्याच्यामध्ये अशोक चक्र आहे, कमळाचं फूल आहे, नॅशनल फूल म्हणून बाबासाहेब म्हणतायत. निळा कलर हा देशाचा कलर बाबासाहेब म्हणतायत. पिंपळ वृक्ष हा देशाने स्वीकारलेला वृक्ष आहे, जो महाबोधी भगवान गौतम बुद्धाला जिथे संबोधी ज्या वृक्षाच्या मागे मिळाली तो पिंपळ वृक्ष. हे असे अनेक उदाहरणं आहेत की भारतरत्न, परमवीर चक्र, हे सगळे सिम्पटम जे दाखवलेले आहेत बाबासाहेबांनी, हे संपूर्ण बौद्ध धर्माशी कनेक्टेड आहे. संविधानाच्या प्रस्तावनेमध्येच बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचीच प्रिन्सिपल हे संविधानामध्ये रिफ्लेक्ट केले. म्हणून बाबासाहेबांनी ही प्रतिमा बौद्धमय या देशाची करून ठेवलेली आहे. फक्त आपल्याला धम्म हा वाढवावा लागेल, प्रसवावा लागेल आणि तो प्रयास आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून करत आहोत आणि चांगल्यापैकी यश येत आहे. आम्ही काही ही चळवळ, धार्मिक चळवळ एका समाजापुरती काही मर्यादित ठेवली नाही. पहिली गोष्ट तर समाजाचे इतर घटक करोडोच्या संख्येने आज ह्याला येऊन मिळत आहे. उद्या कधी सेन्सस जर झालं, जनगणना झाली तर तुम्हाला आश्चर्यकारक असे बौद्धांचे फिगर्स या जनगणनेच्या माध्यमातून मिळेल. हे समजून येईल की बाबासाहेबांची धम्मक्रांती अधिक गतिमान ह्या देशामध्ये झाली.
सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. भारतीय संविधान आहे, बाबासाहेब ज्यावेळेस हे संविधान सुपूर्द करताना त्यांच्या भाषणामध्ये म्हणाले होते की हे संविधान अतिउत्कृष्ट असेल, जगातील नंबर 1चं जरी संविधान असेल तर राबवणारे हात जर ते लायक नसतील तर ते संविधान वेगळ्या पद्धतीनं समजलं जाईल किंवा ते चांगलं म्हणून समोर येणार नाही. आज देशामध्ये संविधान राबवणारे आहेत, किंबहुना जे केंद्रामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत, सत्तेमध्ये भाजप प्रणित सरकार आहे, कशा पद्धतीनं किंवा ह्या ज्या निवडणुका होतात EVMला घेऊन ज्या पद्धतीनं या ठिकाणी आक्षेप नोंदवले जातात, काय सांगाल सर, संविधानाला खऱ्या अर्थानं हळूहळू हळूहळू संविधानाची क्षमता, संविधानाचं सामर्थ्य, संविधानाची ताकद ही संपवली जाते का? कशा पद्धतीनं भाजप असेल, RSS असेल, हा स्लो पॉयझन ज्या पद्धतीनं म्हणतो तशा पद्धतीनं ही त्यांची व्यूहरचना आखली जाते का? आपण बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज, विचारांचे रक्ताचे वंशज म्हणून आपण एक जबाबदारी म्हणून आपण काय आव्हान कराल आणि कशा पद्धतीनं या सर्व चळवळीचे जे तुकडे होत आहेत ते आपल्याला रोखता येतील, संविधानाचे धोकादायक स्थितीला कसं आपल्याला या ठिकाणी रोखून धरता येईल सर? शेवटचा प्रश्न.
बाबासाहेब हे द्रष्टे होते, फोर साईड बघणारे, लांबचं सोचणारे, लांबचं बघणारे. त्यांनी हा धोका त्यांना वाटला असेल, 2014 पासून हा धोका सुरू झालेला आहे, म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेला स्टेटमेंट असं केलं असेल. संविधान चांगलं आहे, पण संविधान राबवणारे जर खराब असतील तर ते संविधानाचं इम्प्लिमेंटेशन होणार नाही, ते संविधान लोकांच्या उपयोगी येणार नाही. त्या वेळेला केलेलं त्यांचं घोषवाक्य, घोषणा, त्या वेळेला दिलेला त्यांनी संदेश आज तंतोतंत खरा ठरत आहे. संविधान चांगलं आहे, परंतु अचानक राजकीय परिवर्तन केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये झाल्यानंतर संविधान बराबर इम्प्लिमेंटेशन होत नाही. संविधानाची छेडछाड आहे. संविधानाचा जे पॉवर्स होता, संविधानाची जी ताकद होती, ते हळूहळू कमी करण्याच्या प्रयासामध्ये हे सरकार आहे. म्हणून हे सरकार संविधान विरोधी सरकार आहे. देखावा काही दाखवत असले सरकारमधले तरी पण ह्यांना हे संविधान नको आहे आणि त्याच्यामुळे संविधानवादी एकत्र येणं गरजेचं आहे. संविधान के सन्मान में जेव्हा 25 नोव्हेंबरला इथे शिवाजी पार्कला रॅली झाली, त्याला प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला. लाखो लोक त्या कार्यक्रमाला हजर होती. हे असं दर्शवत आहे की आम्ही संविधानवादी आहोत. बाबासाहेबांचं संविधान या देशावरती येणाऱ्या काळामध्ये अंमल राहील. संविधान गेलं तर आमचं हक्क अधिकार राहणार नाही, हे गांभीरतापूर्ण त्यांच्यामध्ये आलेलं आहे असं मी समजतो. देशामध्ये दोन गट आहेत, एक संविधानवादी आहे, एक संविधान विरोधी आहे. संविधानवादीवाल्यांची संख्या वाढवावा लागेल. इलेक्शन्स वगैरे ह्याच्या माध्यमातून या सरकारमध्ये बदल आणावा लागेल. त्याच्यासाठी बॅलेट पेपर सुरू करणं हे गरजेचं आहे. विरोधी पक्षाची भूमिका ही निर्णायक असली पाहिजे. केंद्र सरकारला जे सत्ताधारी आहे त्यांना ते किंवा त्याच्या कायदेशीर मार्गाने या सरकारला पटवून दिलं पाहिजे की बॅलेट पेपरशिवाय इलेक्शन्स होणार नाही, कारण छुप्या मार्गाने या देशामध्ये हुकुमशाहीचा प्रस्थ सुरुवात झालेली आहे असं मी मानतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. माझा आवाज गेलाय.
धन्यवाद. माझ्यासोबत या ठिकाणी डॉक्टर भीमराव आंबेडकर होते. एकूणच बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाची संविधानिक राज्यघटनेची जी मूल्य दिली ती सध्या मूल्य या ठिकाणी सत्तेमध्ये असलेले जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून ती पायदळी तुडवली जात आहेत. संविधान धोक्यात आहे आणि हुकुमशाही आता राज्य करण्यासाठी सज्ज झालेली आहे. अशा पद्धतीची हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी आपल्याला बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत आणि त्या निवडणुकांमधून खऱ्या अर्थानं आंबेडकरवादी सत्तेमध्ये आले पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी भीमराव आंबेडकर यांनी आपल्यासोबत मांडलेली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Mumbai, Maharashtra.